नमस्कार मित्रांनो, मी AllGanic Farm Chhatrapati Sambhajinagar म्हणजेच औरंगाबाद येथून मुक्तक जोशी बोलतोय. मागच्या वेळेला मागच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही आमच्या वेलवर्गीय सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या ट्रेमधून आणल्या आणि इथे शेतामध्ये लावल्या. ती तारीख होती 2 जुलै आणि आज आहे 31 जुलै. तर बघूया आपण आपल्या वेलवर्गीय भाज्या ज्या होत्या लावलेल्या त्यांची आजची स्थिती काय आहे. हे आपण बघू शकता, हे बघा, हे आमचे दोडक्याचे वेल आहेत. हे इतके सुंदर वरती चढलेले आहेत. हे बघा, आता पिंचिंगला आलेले आहेत. आता काय होतं बघा, इथून आता आम्ही ह्यांना काय करणार, इथून ह्यांचं टोक हे अशा प्रकारे आपण ह्याला टोक तोडून टाकणार. पिंचिंग म्हणजे हे वेल आडवे बांधायला वाढायला सुरुवात होईल. त्याचबरोबर बघा, खाली आमचं हे दुसरं पीक पण आहे. हा इथे टोमॅटो आहे. बघा, इथे सगळीकडे दोन्ही बाजूने टोमॅटो आहे. तर मध्ये दोडका आहे, दोन्ही बाजूने टोमॅटो आहे. हे बघा, आता दोडक्यानंतर आमची जी पडवळाची लाईन होती तर पडवळाचे वेलसुद्धा इथे सुंदर आहेत. बघा, हे पडवळाचे वेल इथून हे वर झाले आहेत. आता शेंडा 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 इथे वरपर्यंत पोचला आहे. या पडवळांच्या वेलमध्ये आमची मिरची आहे. बघा, हे मिरची मिरची मिरची, ही मिरचीची रोपंही छान आहेत. एक होल सोडून एक अशी मिरचीची रोपं लावली आहेत. त्यानंतर बघा, हे आमचे काकडीचे वेल आहेत. ह्या काकडीच्या वेलाला आम्ही हे जाळी स्ट्रक्चर करून इथे सोडलेलं आहे आणि जाळीमध्ये हे बघा, इथे काकडीही लागलेली आहे. हे बघा, इथे आपण बघू शकता, इथे ही काकडी लागलेली आहे. आपण बघू शकता, हा पुढचा पट्टा आहे, कारल्याचे वेल आहेत. हे बघा, कारले, कारली, कारली, हे कारल्याचे वेल आहेत. हे बघा, हा आत्ता बारीक आहे, नंतर इतका पसरायला लागेल आडवा. आणि ह्याच्यामध्ये पण मिरचीच आहे आमची कंटिन्यू झालेली मिरची इथेच. बघा, सर्वात सुंदर वाढ ज्याची झाली आहे आणि कमीत कमी काळजी घ्यायला लागते असं पीक म्हणजे वाल. हे बघा, वालाचे वेल आता पूर्ण चढून आडवेही पसरली आहेत, त्याच्याशी छान कमान तयार झाली आहे. आपण बघू शकता, इकडे इकडे फरसबी आहे. फरसबी म्हणजे फ्रेंच बीन्स. फ्रेंच बीन्सचे वेल पण आपण इथे बांधायला सुरुवात केली आहे, पण त्यांना म्हणावी तशी अजून ग्रोथ नाही आहे. हे बघा, ही पूर्ण लाईन फ्रेंच बीन्सची आहे. बघू शकता, आम्ही लेट लावलेली भेंडी आहे, बऱ्यापैकी लेट लावलेली आहे. तर ही पूर्ण इथून एक 5-6 लाईन्स आमची फक्त फक्त भेंडीच आहे.